हॅलो एव्हरीवन, नमस्कार सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी व्हिडिओला इथूनच सुरुवात करते आणि मी व्हॉईस ओव्हर देते, कारण मी तुम्हाला बोलले होते की आमच्या घर घराचं शिफ्टिंग वगैरे सुरू आहे, घर बघतोय आम्ही, दुसरीकडे राहायला जातोय. तर आम्ही नुकतंच सकाळी सगळं साहित्य शिफ्ट करत होतो आमचं नवीन घरामध्ये आणि आत्ता सगळं संध्याकाळी चार पाच वाजता सगळं साहित्य शिफ्ट करून झालं. आणि रोडलाच म्हणजे आम्ही जिथे नवीन ठिकाणी राहायला जातो ना तिथे भैरवनाथ मंदिर खूप मोठं मंदिर आहे. तिथे ना यात्रा असते तीन दिवस सलग. यात्रा म्हटलं की गावाकडची आठवण येते आणि ही एवढी मोठी यात्रा बघून ना मला माझ्या गावाकडची आठवण आली. मी आणि माझी बहीण आम्ही दोघी पण गेलो होतो. अवतार खूप विचित्र होता, कारण दिवसभर ना शिफ्टिंग करून करून आमचे हाल असेच झाले होते. आणि मी काही ठरवलं नव्हतं की मी व्लॉग वगैरे बनवेन याविषयीचा, पण ही एवढी मोठी यात्रा बघून ना मला तो व्हिडिओ बनवावासा वाटला, व्लॉग बनवावासा वाटला एक. सो मी तिथे व्हिडिओ बनवलेला आहे. आणि साहित्य वगैरे फक्त नवीन घरामध्ये नेऊन शिफ्ट करून ठेवलेलं आहे, काही म्हणजे व्यवस्थित लावलेलं नाही आहे. संध्याकाळचे चार आणि पाच वाजले घरी जायला आणि यात्रा होती. सो मला आणि माझ्या बहिणीला यात्रेमध्येच जायचं होतं. सो म्हटलं आधी यात्रेमध्ये फिरूया, कारण असं झालं होतं की यात्रा जर संपली, यात्रा काय वर्षातून एकदाच येते, पण तीन दिवस यात्रा आहे. सो जरा बरं वाटलं मला. आज सेकंड डे होता ह्याचा यात्रेचा. तर मग आम्ही दोघी पण यात्रेमध्ये आलो. फर्स्टली म्हटलं जाऊ दे कसा का अवतार असेल, आणि अवतार व्यवस्थित नाही केला, म्हणजे जे मेकअपचं साहित्य वगैरे, कपडे, ड्रेस वगैरे सगळं ना आम्ही बांधून नेलं होतं. आणि जे पॅकर्स आणि मूवर्स आहेत ना त्यांनी हॉलमध्येच नेऊन आमच्या घराच्या सगळं साहित्य टाकलेलं आहे आणि कुठलं काय कशात ठेवलं आहे ते काहीच सापडत नव्हतं. सो आम्ही ह्याच अवतारामध्ये आलो. तर म्हटलं चला जाऊ दे, काय होतं आहे नाही का. यात्रेमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे झुंबर वगैरे आले होते बघा, मी व्हिडिओ पण केला आहे त्याचा. तर झुंबर वगैरे काही घेतलं नाही. आणि ही जी कमान आहे ना ती आमच्या गावाची कमान आहे. आणि पुण्यामध्ये यात्रेचा अनुभव मी फर्स्ट टाईमच घेते आहे. आणि थोड्या वेळानंतर ना मी आणि माझ्या बहिणीने तिथे मग कुल्फी खाल्ली. कुल्फी तर मी खूप वर्षांनी खाल्ली, लहान असताना आम्ही कुल्फी खायचो. मी आणि माझ्या बहिणीने आम्ही दोघींनी कुल्फी एन्जॉय केली यात्रेमध्ये आणि एवढं छान वाटत होतं. फक्त अवतारच विचित्र होतं, त्याच्याकडे तुम्ही इग्नोर मारा, बट आमचा यात्रा जी आहे ना ती तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. आणि मी तुम्हाला सांगितलं की व्हॉईस ओव्हर करण्याचं कारण की बॅकग्राऊंडला ना खूप मोठमोठे ऑर्केस्ट्रा सुरू होता, त्यामुळे साऊंड पण होता, कुस्तीचं मैदान वगैरे पण लागले होते, त्याच्यामुळे आवाज वगैरे खूप होता, डी जे लावले होते, गाणे वगैरे लावले होते, त्याच्यामधून तुम्हाला माझा आवाज आला नसता. सो मी एक सिम्पल असा व्हिडिओ बनवला आणि यात्राच एवढी सुंदर होती ना त्याच्यामुळे.
खूप छान वाटलं. म्हटलं चला एक व्हिडिओ बनवूया आणि तुम्हाला आमच्या यात्रेची झलक दाखवूया. तर ही यात्रा आहे भैरवनाथ मंदिरची. भैरवनाथाचं मंदिर आहे खूप मोठं आणि दरवर्षी इथे यात्रा भरते नरेगावाची भैरवनाथ. आणि तीन दिवस यात्रा आहे. मला तर वाटलं की काल काल पण यात्रा होती पूर्ण दिवसभर, पण काल काय झालं, आम्ही नवीन घर शोधण्याच्या म्हणजे शोधण्यातच आमचा वेळ गेला, त्यामुळे आम्हाला यात्रेला यायलाच नाही मिळालं. पण मला वाटलं की ठीक आहे, यावर्षी नाही यात्रा एन्जॉय करता येणार, बट आज दुसरा दिवस आहे यात्रेचा, तर म्हटलं चला बरं झालं आपल्याला आणि आहे त्या अवतारातच आम्ही यात्रेला आलो. पण नंतर संध्याकाळी मी आणि माझ्या मिस्टरांनी जेव्हा आम्ही आम्ही दोघंजणं बाहेर आलो होतो काहीतरी खाण्यासाठी वगैरे, तर मग माझ्या मिस्टरांनी एका त्या मला ना तिथे त्या बँगल्स खूप आवडल्या होत्या. माझ्या मिस्टरांनी तिथे विचारलं त्यांना की उद्या आहात का तुम्ही, तर ते म्हणाले की हो उद्या पण यात्रा असते. म्हणजे टोटल तीन दिवस सलग यात्रा असते. हे ऐकून खूप छान वाटलं. आणि आता नेमकी आम्ही भैरवनाथ मंदिराच्या समोरच राहायला आलो आहे, त्याच्यामुळे सुद्धा खूप छान वाटतंय. इथे ना यात्रेमध्ये इयरिंग्स आणि नेकलेस पण खूप छान छान आले होते. सोमवारचं जेव्हा बाजार भरतो ना आमच्या इथे, तेव्हा हे येतातच, बट ना त्या त्याच्यापेक्षा आज ना किंमत खूप कमी होती आणि व्हरायटीज खूप जास्त होत्या. वेस्टर्नमधले इयरिंग्स होते जे की मला आणि माझ्या बहिणीला खूप आवडले आणि आम्ही ते घेतलेत. आम्ही यात्रेमध्ये काय काय घेतलं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेनच की मी काय काय खरेदी केली. एवढं काही घेऊ वाटत नव्हतंच, कारण म्हणजे खूप गर्दी होती, व्हरायटीज खूप पण खूप छान होते, छान छान होत्या आणि प्राईस पण खूप कमी होती. बट काय घेऊ वाटलं नाही. पण जे जे काय काय घेतलं आहे ना ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी नक्की दाखवेनच. आणि ना यात्रेमध्ये एवढी धक्काबुक्की, इथे माझा मूड ऑफ झाला होता की एक बाई होती, तिला दिसतंय समोर खूप लेडीज आहेत आणि आपण त्यांना कसं ढकलावं, तर तिनं आम्हाला ढकलून सरळ सरळ मला आणि माझ्या बहिणीला पुढे गेली. एवढा राग आला होता ना तिचा, तिला असं वाटलं की आम्ही जनावर आहोत आणि ती एकटीच माणूस आहे. बरं म्हटलं जाऊ द्या, देवाची यात्रा आहे, काही बोलायला नको. पण एवढी धक्काबुक्की करत होते ना यात्रेमध्ये. पण गर्दी थोडीशी कमी झाल्यानंतर खूप छान वाटत होतं यात्रेमध्ये. कारण मी तर सा लहान असताना कधी आमच्या गावाकडच्या यात्रेमध्ये गेले होते, त्याच्यानंतर मी हीच यात्रा अनुभवली आहे आणि पुण्यामध्ये राहून यात्रा अनुभवते म्हणजे खूप छान वाटलं मला. आणि हे बघा भैरवनाथाचं मंदिर इतकं छान सजवलं होतं ना, अक्षरशः बघतच राहावंसं वाटत होतं. एवढं मोठं मंदिर आहे भैरवनाथाचं.
जे की बरोबर आमचं जे नवीन घर घेतलं त्याच्याबरोबर अपोजिट साईडला समोरच आहे आणि खूप छान वाटत होतं. त्यामुळे मी आणि माझी बहीण तिथे आतमध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतलं. ती काहीतरी घेत होती तिकडे, तेवढ्यात मी इथे माझा व्हिडिओ काढून घेतला आहे. आणि राहिलं घर शिफ्टिंग केल्याचं, तर त्याचा व्हिडिओसुद्धा खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणारच आहेत की मी माझं साहित्य वगैरे कसं ऑर्गनाईज करणार आहे, किचन, बेडरूम वगैरे, कबर्ड वगैरे, तर ते पाहायला विसरू नका. तर फायनली आम्ही मग रात्री आठ नऊ वाजता, म्हणजे साधारण पाच वाजता आलो होतो यात्रेमध्ये आणि आठ नऊ वाजता आम्ही मग घरी जायला निघालो, कारण दमलोसुद्धा होतो शिफ्टिंग वगैरे करून, म्हणून खूपच दमलो होतो. मग शेवटी आम्ही घरी गेलो. तर मग चला दाखवते तुम्हाला मी काय काय घेतलं.
काय घेतलं यात्रेमध्ये, डिश घेतल्या, ज्या की प्लेट्स मला खूप दिवसापासून घ्यायच्या होत्या. आता माझा अवतार एवढा व्यवस्थित नाही आहे, सो मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
तर बघा इथे मी यात्रेमध्ये ना अशा व्हरायटीजमध्ये डिश होत्या, प्लेट्स होत्या, म्हणजे एक ट्वेंटी रुपीजला पर पीस होता या प्लेट्सचा. सो त्या घेऊन टाकल्या, कारण त्याचे डिझाईन वगैरेसुद्धा मला जरा आवडल्या. टिकल्या ऑफकोर्स काय नेहमीचंच असतं. आणि ही हेअर स्टिक घेतली जी की मला बन वगैरे बांधता येईल असा इझिली, त्यासाठी मी ही हेअर स्टिक घेऊन टाकली. दोन घेतल्या त्यातला, एक मला आणि एक माझ्या बहिणीला. तो काळा एक धागा घेतला जेणेकरून तो म्हणजे गळ्यात, ऑफकोर्स देवाच्या ठिकाणची यात्रा आहे सो धागा वगैरे घेतातच, सो मी सुद्धा घेतला कारण मला सुद्धा आवड आहे. धागा वगैरे घेतला आणि कंगवासुद्धा घेतला. कंगवा घेण्याचं मागचं कारण एकच की ह्या साहित्य वगैरे शिफ्ट केलं ना तर त्याच्यामध्ये माझा कंगवा कुठे असेल ते मला सापडणार नाही, सो मी नवीन कंगवा घेतला. <laughs> किती फनी ना. आणि ते झालं. मग हे वेस्टर्न इयरिंग्स जे की मी तुम्हाला मगाशी बोलले, तर हे इयरिंग्स मला ना खूप आवडले. मी म्हणजे नेहमीच्या बाजारामध्ये तर येतातच अशा प्रकारचे, पण अशा पद्ध प्रकारचे नाही आहेत, म्हणजे व्हरायटीज अशी नसते वेस्टर्नमधले. सो मी हे घेऊन टाकले, मला आवडले. कधीतरी ड्रेसवर वगैरे ऑफिसला वगैरे जायचं झालं तर घालून घालता येतं. आणि हे काय रेग्युलरचे आहेत तेच घेतले. आणि मग ते घेऊन आम्ही घरी आलो आणि मग माझे मिस्टर आले आणि मिस्टर आल्यानंतर मग ते म्हणाले की मला शेवपुरी खायची आहे. मग आम्ही परत एकदा मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं पण बाहेर आलो. तरी पण साडेदहा अकरा बारा वाजेपर्यंत ही लोकं होतीत, म्हणजे खूप मोठी यात्रा होती. परत आम्ही जिथून म्हणजे जिथे आम्ही शेवपुरी पाणीपुरी खाल्ली ना, तर तिथे त्याच्या पाठीमागेच ना कुस्तीची स्पर्धा लागली होती आणि की एवढं छान वाटत होतं ना, टोटल गावामध्ये गेल्यासारखंच वाटत होतं, फील येत होतं गावामध्ये गेल्यासारखं. आणि रात्रीचं काय माहिती शेवपुरी पाणीपुरी खाल्ल्यानंतर ना म्हणजे मी नाही खाल्ली, कारण माझं थोडंसं पोट म्हणजे मला गरमीच्या त्रासानेच पोटाचं पोट बिघडलं होतं, म्हणजे तब्येतच बिघडली होती माझी. सो आम्ही मेडिकलमध्ये गेलो, गोळी वगैरे घेतली, तर त्यांनी सांगितलं की काय नाही, ह्यांना गरमीमुळेच झालेलं आहे. गोळी वगैरे घेतली आणि येताना फंटा स्प्राईट वगैरे असं काहीतरी घेऊन आलो आणि छान वाटत होतं, त्याच्यामुळे ते घेऊन आलो. रात्रीचं प्यायलं आणि झोपून गेलो. खूप थकवा आलेला, आणि दुसऱ्या दिवशी आणि तर मला सगळं साहित्य वगैरे शिफ्ट करून, शिफ्ट झालेलं साहित्य हॉलमधलं सगळं लावायचं होतं, म्हणजे झाडाझूड साफसफाई वगैरे करायची होती. सो आजच काय करायचं तो एन्जॉय करून घेतला मी. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ मी असा सहजच बनवलेला आहे. जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.